somvati amavasya पितृदोषाच्या त्रासातून मुक्तीसाठी काय करावे, पितरांसाठी करा ही सेवा, दान आणि उपाय, कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदेल. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swamisamarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामीचरणी प्रार्थना. मित्रांनो, हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्याचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच ह्या श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला दर्श अमावस्या किंवा pithori amavasya असंही म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलांची पूजा करण्याची विशेष महत्त्व आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी लोक ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतात, दान करतात आणि तर्पण करतात. असे केल्याने शुभ फळ मिळते असं मानले जाते. श्रावण महिन्यातील सोमवती अमावस्याला या दिवशी काही उपाय, सेवा, दान केल्यास आयुष्यात सुख, शांती, समृद्धी मिळू शकते. तर चला जाणून घेऊया या उपायाबद्दल. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शंकरांचा आणि माता पार्वतींचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. सोमवती अमावस्या कधी आहे? श्रावण कृष्ण अमावस्या दोन सप्टेंबर रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी वाजता सुरू होईल आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. उदयातिथी अनुसार सोमवार दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाईल. सोमवती अमावस्या स्नान आणि दानासाठी शुभ मुहूर्त. सोमवती अमावस्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अडतीस मिनिट ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत असेल. पूजन मुहूर्त सकाळी सहा वाजून नऊ मिनिटे ते सात वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत असेल. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे? सोमवती अमावस्याच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. या दिवशी एखाद्याने आपल्या क्षमतेनुसार गरीब किंवा गरजूंना दान करावे. अमावस्याच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने जीवनात आनंद मिळतो. अमावस्याच्या दिवशी भगवान शिवाच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ह्या शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे या दिवशी यथायोग्य भगवान शंकराचे पूजन करावे आणि शिवमूठ सातू व्हावी.
तसेच शिवाच्या मनोभावे अभिषेक केल्याने विशेष लाभ होईल. असे मानलं जाते की यामुळे आर्थिक अडचण चणचण दूर होते आणि पैशाचा येण्याचा मार्ग मोकळा होतो. या काळात पूजा किंवा दान करू नका. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी सात वाजून चौतीस मिनिटं ते नऊ वाजून नऊ मिनिटपर्यंत राहू काळ राहील. यानंतर सकाळी दहा वाजून चौवेचाळीस मिनिटं ते बारा वाजून वीस मिनिटपर्यंत यमगंड राहील. ज्योतिषशास्त्रात राहू काळ आणि यमगंड हे अशुभ मानलं जाते. अशा परिस्थितीत या काळात कोणतेही शुभ कार्य किंवा दानधर्म करण्यास मनाई आहे. सोमवती अमावस्याला जाणून घेऊया पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही काय उपाय करू शकतात. जीवनात कोणत्याही पशु पक्ष्यांना त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्याला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पाणी पिण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे पितर प्रसन्न होतील. सोमवती अमावस्याला काळ्या तिळाच्या दान करणं आवश्यक आहे. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकतात. सोमवती अमावस्याला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करा. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीचे फुलं अवश्य अर्पण करावीत. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान आवश्यक करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केलं नसेल तर सोमवती अमावस्याला पिंडदान आवश्यक करा. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. कालसर्पदोष. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत कालसर्पदोष असतो त्यांनी भगवान शंकराची पूजा करावी. भगवान शंकराच्या पूजेसोबत रुद्र अभिषेक करावा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि कालसर्प दोषाचा अशुभ प्रभावही कमी होतो. वारंवार पिंपळ उगवणे. वास्तू आणि हिंदू धार्मिक शास्त्रानुसार घरात किंवा गच्चीवर पिंपळाचे झाड उगवणे अशुभ मानलं जाते. घरामध्ये पिंपळाचे झाड वारंवार उगवत असेल तर ते पितृदोषाचे लक्षण मानले जाते. यासाठी उपाय म्हणून सोमवारी पिंपळाचे झाड मुळांसह उपटून नदीत फेकून द्यावे. सोमवती अमावस्याला गरिबांना दान करा.
शक्य असेल तर गरीब मुलांना पांढरे पांढरे कपडे दान करा. असं केल्याने मृत पितृ तृप्त होतात, परिणामी पितृदोषांपासून मुक्ती मिळते. अतिविचार करणं. अतिविचार करणे कधीही चांगली गोष्ट नाही. पण जर आपण फसलो आहोत, अडकून पडलो आहोत, प्रगती खुंटत आहे असं वाटत असेल तर हा पितृदोषांचा परिणाम असू शकतो. अशा स्थितीत चंद्राच्या क्षीणतेमुळे देखील निर्माण होत असता. नियमित दिनचर्या नीट न पाळल्यास कुंडलीचा चंद्र दूषित होतो. अशा वेळा शिवलिंगावर नित्य जल अर्पण करावे. सोमवती अमावस्येनिमित्त ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान व तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात, त्यामुळे मुलाच्या आयुष्यात आनंद येतो. सोमवती अमावस्याला साखर, पीठ किंवा पिठाचे गोळे तयार करून ते मासे आणि मुंग्याला खायला द्यावेत. सोमवती अमावस्याला पिंपळ, वड, केळी, तुळस यासारख्या वनस्पतीची लागवड करायची, कारण ह्या झाडांमध्ये देवतांचा वास असल्याचं मानलं जाते. पितरांना नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले दान अन्नदान करावे. एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावस्यात पितरांना नैवेद्य दाखविल्याने पितृदोषाने निर्माण होणाऱ्या समस्यातून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. या दिवशी नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सोमवती अमावस्याला केलेले ही कर्म पितरांना प्रसन्न करतात आणि जीवनात सुख आणतात. सोमवार हा भगवान शंकराला वार असतो आणि हा श्रावण सोमवार असल्यामुळे खास मानला जात आहे. या दिवशी कच्च्या दुधात दही आणि मध मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करावा. या दिवशी भगवान शंकराला शिवमूठ म्हणून सातू व्हावी आणि चार मुखी तुपाचा दिवा लावून शिव चालिसा पठण करावे. यामुळे घरात सुख शांती नांदेल. या दिवशी उपवास केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी किंवा अडथळे दूर होतात आणि संतती संबंधी सुख मिळते, तसेच जीवनात सुधारणा होते. सोमवती अमावस्याला पिंपळाच्या झाडाला जानवे अर्पित करावे. प्रभू विष्णूच्या नावाचं एक जानवं आणखी पिंपळाला अर्पित करून प्रार्थना करावी. नंतर एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालावे. पिंपळाला गोडाचं नैवेद्य दाखवा. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. नंतर कळत न कळत आपल्याकडून घडलेल्या चुकांची क्षमा मागावी. सोमवती अमावस्याला जवळपासच्या झाडांवर बसलेल्या कावळ्यांना व तळावातील मासोळ्यांना तांदूळ व तुपाचं तयार लड्डू खाऊ घालावा. याने पितृदोष दूर होतो. सोमवती अमावस्याला पूर्वजांसाठी करा हे दान.
गरजू व्यक्तींना या दिवशी कपड्यांचे दान करा. ज्याप्रमाणे आपल्या थंडी, ऊन आणि पावसापासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांना देखील असेल असे शास्त्रात सांगण्यात आले आहे. तेव्हा तुमच्या पूर्वजांना वस्त्र दान करा. शास्त्रानुसार धोतर आणि टॉवेल हे श्रेष्ठ दान मानलं जाते. चांदीच्या वस्तू. पौराणिक मान्यतानुसार पितरांचे स्थान चंद्राच्या वरच्या भागात असते. यामुळे तुम्ही चांदीपासून बनवलेले वस्तू पूर्वजांना दान करू शकता. यामुळे त्यांना आनंद होतो, सुख समृद्धीचे आशीर्वाद देतो. दूध आणि तांदूळ दान. पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही दूध आणि तांदूळ यासारख्या चंद्राशी संबंधित वस्तूही दान करू शकता. या दानाने संतप्त पितरही प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद मिळतात. काळ्या तिळांचा दान. अमावस्येच्या दिवशी स्नान करून ध्यान करून आपल्या पितरांना काळ्या तिळाचं दान करा. इतर जे काही दान करणार असेल त्यासोबत हातात तीळ घेऊन दान करा. धार्मिक मान्यतानुसार त्या वस्तू पितरांकडून प्राप्त होतात, ते त्यांच्या वंशावर आनंदी राहतात. जमीन दान. जर तुम्ही सक्षम आणि धनवान असाल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या किंवा पितृपक्षांच्या दिवशी जमीन दान करू शकता. जमीन दान करणं हे महान दान मानलं जाते. मोठ्या पापांचा प्रायश्चित करण्यासाठी जमीन दान केली जाते. पिंडदान. ज्यांची आपल्या पूर्वजांसाठी पिंडदान केलं नाही ते सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करून पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकतात. हिंदू धर्मात पिंडदानाला खूप महत्त्व मानलं जाते. तर मित्रांनो, हे उपाय आपल्याला सोमवती अमावस्याला म्हणजे येणाऱ्या सोमवारला नक्की करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा Shri Swamisamarth नक्की लिहा, आशीर्वाद मिळेल आणि कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swamisamarth, जय जय स्वामी समर्थ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, जय श्री स्वामी समर्थ.